हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala newrecipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर मी इथे 4 मीडियम आकाराचे टोमॅटो छान धुवून घेतले आहेत. तर आता आपण ह्याला बारीक कट करून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मी एक कढई गॅसवरती ठेवली आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये एक पळी तेल घालून घेणार आहोत. कढई गरम होतीये तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर आपण कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जिरं घालून घेतले आहे. जिरंसुद्धा छान फुलले की यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण सोनेरी होईपर्यंत, सोनेरी झाला की यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेतला आहे आणि फोडणीला थोडी कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. ह्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर आता मी इथे एक मोठा आकाराचा कांदा चिरून घेतला आहे बारीक, तो आपण यामध्ये घालून घेतला आहे. आता हा कांदा छान परतून घेणार आहोत. कांदा मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटोची चटणी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खूप छान लागते किंवा तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी 1 चमचा कांदा मसाला घालत आहे, अर्धा चमचा यामध्ये मी लाल तिखट घालत आहे, थोडीशी यामध्ये मी हळद घालत आहे. तर हे मसाले छान परतून घेणार आहोत. मसाले छान परतले की भाजीची टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये आपण तर माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मसाले छान परतून घेतले की यामध्ये आपण जे 4 मीडियम आकाराचे टोमॅटो धुवून घेतले आहेत ते मी छान कट करून घेतले आहे. आता ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. टोमॅटो छान मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो परतताना नेहमी गॅसची फ्लेम थोडी फास्ट ठेवायची, म्हणजे टोमॅटो परतायला थोडी मदत होते. आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या अंदाजे टोमॅटो चटणी किती बनवणार आहेत त्या अंदाजे तुम्ही मीठ घाला. तर मी इथं माझ्या अंदाजाने मीठ घातले आहे. आता मीठ छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने टोमॅटो परतताना मीठ घातला की टोमॅटो लवकर परतला जातो. तुम्हीसुद्धा ही टीप लक्षात ठेवा. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, कारण ही खूप झटपट होणारी रेसिपी आहे. जर घरात भाजीला काही नसेल तर टोमॅटो तर घरात असतातच, त्यामुळे आपण ही चटणी बनवू शकतो. तर आता मी येथे झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घेतली आहे. टोमॅटोला शिजायला फार वेळ लागत नाही. तर मी 2 मिनटं वाफ काढून घेतली आहे. पाहू शकता आपला टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे. टोमॅटोमध्ये थोडा ओलावा आहे, त्यामुळे आपण 1 मिनिटभर पुन्हा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. तर आता आपण यावर झाकण ठेवू आणि 1 मिनिटभर वाफ काढून घेऊया. तर मी 1 मिनिटभर वाफ काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट केला आहे, तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता कोथिंबीर यामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून आपण भाजीची वाफ काढून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा कूट कच्चा लागणार नाही. यामुळे 2 मिनिटे आपण ह्याच्या वाफ काढून घेणार आहोत. तर मी 2 मिनिटे वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकता आपली टोमॅटो चटणी झालेली आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. टोमॅटोच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा. भेटूया आपण उद्या एक अशीच नवीन रेसिपी.